पुण्यातील Ganesotsav हा केवळ पुण्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असतो. पुण्यातील विसर्जन मिरवणुका ह्या देखील अत्यंत आकर्षक असतात, अत्यंत या मिरवणुका खूप वेळ चालत असतात. परंतु आपण बघतो की पुण्यामध्ये उभारण्यात आलेल्या मेट्रो प्रकल्पामुळे पुण्यातील खंडोजी बाबा चौकामध्ये उभारण्यात आलेला जो मेट्रोचा पूल आहे त्यामुळे विसर्जन मिरवणुकीमध्ये मोठा अडथळा निर्माण होत होता. त्याचबरोबर संभाजी उद्यानाच्या पुढे सुद्धा उभारण्यात आलेल्या मेट्रोच्या पुलामुळे मोठा अडथळा निर्माण होता. त्या अनुषंगाने पुण्यातील गणेश मंडळांनी देखाव्यामध्ये बदल करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. याविषयी आपण पुण्याचे तुळशीबाग गणपती मंडळाचे कोषाध्यक्ष नितीन पंडित यांच्याशी बातचीत केली, पाहूयात ते नेमकं काय म्हणाले. खंडोजी बाबा चौक ते जंगली महाराज रोडवरील मेट्रोच्या पुलाचा जो विसर्जन मिरवणुकीमध्ये अडथळा निर्माण होत होत होता त्यावर विषयी जे आहे मंडळांनी एक देखाव्यामध्ये बदल करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत तुळशीबाग गणपती मंडळाचे कोषाध्यक्ष नितीन पंडित सर आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, देखाव्यामध्ये बदल करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय, का घेतलेला?
अ, विसर्जन मा- मिरवणुकी जो मार्ग आहे त्यामध्ये अ, डेक्कन येथे जो मेट्रोचा ब्रिज झाला आहे तर त्याची उंची सर्वसाधारण एकवीस फूट त्यांनी घेतलेली आहे. तर ती मेट्रोचा ब्रिज झाल्यानंतर आमच्या अ, बाप्पाची जी मूर्ती आहे ती चौदा फूट आहे आणि गाडा आणि हे करून जर बघायला गेलं तर किमान पंचवीस फुटाच्या वरती ती सजावट जात असते. परंतु आता मेट्रोचा ब्रिज तर झालेला आहे, मग अशा वेळेस आम्ही अ, अत्याधुनिक टेक्नॉलॉजी म्हणजे आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते त्याच्यामध्ये हायड्रोलिकचा वापर करून ज्यावेळेस त्या पुलापाशी आपला विसर्जन रथ येईल त्यावेळेस तो रथ जो उंची आहे, जी वाढीव उंची केलेली ती ते कमी प्रमाणात होईल आणि तो मेट्रोच्या ब्रिज खालनं व्यवस्थित पार पडेल, याची आम्ही उपाययोजना केलेली आहे.
नेमके या बाबतीमध्ये आधी तुम्ही हा पुलाची उंची वाढवावी किंवा कमी करावी या संदर्भामध्ये मेट्रो प्रशासनाला काही बोलला होता?
अ, नाही, ॲक्च्युली काय झालं होतं की ज्यावेळेस मेट्रोचं ब्रिज तिथनं जाणार होतं त्यावेळेस कुणाच्याच ते लक्षात आलं नाही, परंतु अलीकडं आणि पलीकडचे बरेचसे पिलर्स उभे राहिले होते आणि त्यावेळेस ते पिलर उभे राहिल्यामुळं काय झालं होतं, सत्तर ऐंशी टक्के काम पूर्ण झालं होतं, त्यावेळेस ते लक्षात आलं. परंतु आता मेट्रो येते म्हणजे पुण्याचा विकास होतोय आणि मला असं वाटतं की कुठलंच गणपती मंडळ पुण्याच्या विकासासाठी आड येणार नाही. मग आता ब्रिज जर परत जर काही अ, बांधायचं म्हटलं तर तो परत खर्चिक होतो आणि त्याला वेळ लागणार होता. त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की आपण आता अत्याधुनिक टेक्नॉलॉजी येते आणि मग त्याचा आपण वापर करून ती उंची आपल्याला मर्यादित कशी ठेवता येईल, म्हणजे सजावटीची जी उंची आहे ती पूर्ण लक्ष्मी रोडवरती कायम तीच राहील, पण ज्यावेळेस आपण अ, विसर्जन मिरवणूक मार्गावरती जो मेट्रोचा ब्रिज आहे तिथं आल्यानंतर मे हायड्रोलिकच्या साह्याने ती उंची कमी करता येईल आणि तो पूल आपल्याला पार क-, पार करून मिरवणुकीस, स-, मिरवणुकीचा मार्ग समाप्त होईल.
खरं तर पुण्याच्या विकासामध्ये कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी गणपती मंडळाने हायड्रोलिक पद्धतीचा, विशेषतः तुळशीबाग गणपती मंडळाने हायड्रोलिक पद्धतीचा वापर करत मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुण्यातील खंडोजी बाबा चौक या ठिकाणी मेट्रोने जो पूल उभारलेला आहे त्याची उंची ही जमिनीपासून बावीस फूट आहे. त्याचबरोबर संभाजी उद्यानाजवळ उभारण्यात आलेल्या फुटाची जमिनीपासून जी उंची आहे ती अठरा फूट आहे. तर त्याचबरोबर डेक्कन जिमखाना या ठिकाणी उभारण्यात आलेल्या मेट्रोच्या पुलाची उंची ही बावीस फूट आहे. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीमधले जे देखावे असतात त्या देखाव्यातील मिरवणूक ज्यावेळेस निघते त्यावेळेस त्या देखाव्याला अडचण निर्माण होते आणि त्याच अनुषंगाने पुण्यातील प्रमुख गणेश मंडळ आहेत, त्यामुळे पुण्यातील अखिल मंडई गणेश मंडळ असेल, त्याचबरोबर तुळशीबाग गणपती मंडळाने हायड्रोलिक पद्धत ही जी आहे विसर्जन मिरवणुकीमध्ये अवलंबण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने पुण्याच्या विकासाला कोणतीही बाधा होऊ नये, कोणताही अडथळा निर्माण होऊ नये या अनुषंगाने या मंडळाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.